बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचले आहे. 6 ऑक्टोबरला या पर्वाचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. पण गेल्या 2 आठवड्यापासून बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा होस्ट रितेश देशमुख गैरहजर आहे. कामानिमित्ताने परदेशात असल्यामुळे रितेश भाऊच्या धक्क्यावर पाहायला मिळत नाही. त्याच्या जागी डॉक्टर निलेश साबळे होस्टिंग करताना दिसत आहे. असं असलं तरीही 6 ऑक्टोबरला महाअंतिम फेरीचं होस्टिंग रितेश देशमुखच करणार आहे. अशातच बिग बॉस मराठीच्या होस्टिंगविषयी एका ज्येष्ठ अभिनेत्याने मोठा खुलासा केला आहे. बिग बॉस मराठीच्या होस्टिंग संदर्भात मोठा खुलासा करणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अभिनेते शिवाजी साटम. नुकताच शिवाजी साटम यांनी लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत यावेळी ते बिग बॉस मराठीविषयी बोलताना दिसले होते. मुलाखतीमध्ये शिवाजी साटम यांना विचारण्यात आलं की तुम्ही बिग बॉस मराठी पाहता का? यावर अभिनेते शिवाजी साटम म्हणाले की खरं सांगू का, मी जेव्हा बिग बॉस हिंदी सुरू झालं तेव्हापासूनच पाहिलं नव्हतं. आता मराठीत आल्यानंतर महेश मांजरेकर करत होता तेव्हा देखील पाहिलं नाही. फक्त आणि फक्त पहिलं पर्व पाहिलं, महेश मांजरेकर करत होता म्हणून पाहिलं. माझं लक्ष फक्त महेशवरच होतं. कोण काम करते काही माहीत नाही. बिग बॉस नावाच्या शोवरून बिग बॉस प्रयोग केला आहे, तो त्याच्या संस्कृतीत चालतो. इथे म्हणजेच आपल्याच घरात येऊन आपल्या वैयक्तिक आयुष्यात कोणीतरी बघतंय, माझ्याबरोबर काय चाललंय हे पाहून वेगळाच आनंद मिळतो. हा स्वभाव माझा नाहीये, त्यामुळे मी ते बघणं टाळलं. सोशल मीडियावर तर मुळीच पाहत नाही, जरी आलं तरी स्क्रोल करतो. पुढे शिवाजी साटम यांना विचारलं की बिग बॉस मराठी करत असताना महेश मांजरेकर आजारी झाले होते, तेव्हा बिग बॉस मराठीचे काही भाग तुम्ही करावे असं त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का? या प्रश्नाचं उत्तर देताना अभिनेते म्हणाले की हो, तेव्हा मी त्याला सांगितलं, महेश मी करत नाही आणि करू शकणार देखील नाही. तो इतका छान करतो, खूप सुंदर पद्धतीने करतो. मला ते खूपच आवडायचं. त्यांच्यातून महेश गमती जमती देखील काढायचा आणि तो स्वतः बघायचा. पण मला स्वतःला तो कार्यक्रम रंजक वाटत नाही, त्यामुळे मला तो नाही करायचा. जरी तुझा प्रॉब्लेम असला तरी तू दुसऱ्या कोणाला तरी सांग, असं मी त्याला सांगितलं. त्यानंतर मला असं वाटतं त्याने सिद्धार्थ जाधवला वगैरे विचारलं होतं. तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.